विश्रामबाग येथील मिरॅकल्स या बिल्डिंगमध्ये फायनान्स कंपनीच्या ताब्यात असलेल्या फ्लॅटवर बाप लेकानं सुनील मल्लाप्पा सुतार वय 35 आणि फायनान्स कंपनीचे वकील यांना शिवीगाळ आणि दमदाटी करून जबरदस्तीनं ताबा घेतला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात रॉकी जॉन नजारत वय 40 आणि जॉन नजारत वय 65 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आवास फायनान्सचे कर्ज काढून त्याची परतफेड करू शकले नसल्यानं गणपती मंदिर विश्रामबाग येथील मिरॅकल्स या बालाजी बिल्डिंगमधील फ्लॅट नंबर 5चा ताबा थकीत कर्जापोटी फिर्यादी यांनी कायदेशीर घेतला आहे. तरी देखील थकीत कर्जदार रॉकी जॉन नजारत आणि त्याचे वडील जॉन नजारत या दोघांनी 8 मे रोजी सकाळी 7:30 ते 8 वाजण्याच्या दरम्यान सदर फ्लॅटच्या दरवाजाचे सील केलेले कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून त्यांनी फिर्यादी आणि आवास फायनान्सचे वकील संदेश कांबळे यांना शिवीगाळ आणि दमदाटी केली आहे. म्हणून फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून बाप लेकावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे.